संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. रेशन कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारने ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य केली असून यासाठी अंतिम मुदत तीस जून दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली आहे. रेशन कार्ड वापरणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना या तारखेपर्यंत ई केवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा रेशन कार्ड रद्द होऊन सवलतीचा किंवा मोफत रेशनचा लाभ बंद होईल, अशी माहिती अन्न व नागरी पुरवठा विभागाने दिली आहे. पुढील बातमी बघा. आठवा वेतन आयोगासोबतच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात देखील गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. पंधरा जूनच्या सुमारास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होईल अशी माहिती समोर आली आहे. पुढील बातमी पहा. कोरोनामुळे एका महिलेचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कोरोनामुळे एका महिलेचा मृत्यू झाला. ही महिला एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार देशाची राजधानी दिल्लीसह महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळमध्ये रोजच रुग्णांची वाढ होत असल्याने या राज्यांना हाय अलर्टवर टाकण्यात आले आहे. पुढील बातमी पहा. महाराष्ट्रात पावसाने जोरदार हजेरी लावली असून येत्या चार दिवसात म्हणजेच अठ्ठावीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. राज्यातील काही भागात वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस यांचा अनुभव येणार आहे. विशेषतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि नागपूर या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट, तर मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम या एकवीस जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील बातमी पहा. अहिल्यानगर जिल्ह्यातील दिंडी सोहळ्याचे प्रमुख वारकरी व प्रशासन यांच्या योग्य समन्वयातून जिल्ह्यातील दिंड्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या मंगलमय उत्सवातून हरित वारी, निर्मल वारीचा संदेश मिळेल असा प्रयत्न करण्याचे आवाहन करतानाच वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी दिंड्यांची नोंदणी तहसील कार्यालयात करण्यासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करा, अशा सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आषाढी वारी नियोजन बैठकीत पालकमंत्री विखे पाटील बोलत होते.